नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sunil Shinde form filling master या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी सुनील शिंदे आपल्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पोलीस भरतीसाठी बऱ्याच दिवसापासून वाट बघत होतो. तर आता एकोणतीस ऑक्टोंबरपासून पोलीस भरतीसाठी ऑनलाईन फॉर्म सुरू झालेले आहे व त्याची शेवटची तारीख ही तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असणार आहे. तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये पंधरा हजार तीनशे पदांसाठी ही भरती सुरू झालेली आहे. त्यासाठी पात्रता ही दहावी व बारावी पास ही असणार आहे. तर या व्हिडिओद्वारे आपण संपूर्ण ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा व त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, आपला फोटो सिग्नेचर कशी अपलोड करायची, त्यानंतर ऑनलाईन पेमेंट कसं करायचं, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर विद्यार्थी मित्रांनो, आता यामध्ये आपण सुरुवातीला आपले जे पदाचे नाव आहे व त्यासाठी किती पदसंख्या आहे, म्हणजे यामध्ये पोलीस शिपाई, पोलीस कॉन्स्टेबलसाठी टोटल बारा हजार सहाशे चोवीस जागा असणार आहेत. त्यानंतर पोलीस शिपाई वाहन चालक म्हणजेच पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरसाठी पाचशे पंधरा जागा आहेत. त्यानंतर पोलीस शिपाई S R P F, police constable S R P एफसाठी एक हजार पाचशे सहासष्ट जागा आहे. त्यानंतर पोलीस बँड्समन यासाठी एकशे तेरा जागा आहे आणि कारागृह शिपाई म्हणजे प्रिझन कॉन्स्टेबल यासाठी पाचशे चोपन्न जागा आहेत. अशा सर्व पाचही पोस्टच्या जागा मिळून टोटल पंधरा हजार तीनशे प्लस जागा असणार आहे. तर यासाठी विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला आपण शैक्षणिक पात्रता समजून घेऊया. यामध्ये पोलीस शिपाई, पोलीस शिपाई वाहन चालक, पोलीस शिपाई एस आर पी एफ आणि कारागृह शिपाई यासाठी इयत्ता बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे व किंवा बारावीच्या इक्वॅलंट कोर्समध्ये आपण उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. आणि पोलीस बँड्समन जी पोस्ट आहे त्यासाठी आपल्याला दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्यानंतर आता आपण शारीरिक पात्रता बघूया. तर यामध्ये आपले आपण सुरुवातीला उंची, तर पुरुषांची उंची एकशे पासष्ट सेमीपेक्षा कमी नसावी आणि महिलांची जी उंची आहे ती एकशे पंचावन्न सेमीपेक्षा कमी नसावी. त्यानंतर जी छाती आहे ती न फुगवता पुरुषांची एकोणऐंशी सेमीपेक्षा कमी नसावी. त्यानंतर आपली जी धावणी मो मोठी म्हणजे आपली रनिंग स्पर्धा जी होणार आहे रनिंग, तर त्यामध्ये सुरुवातीला पुरुषांनी सोळाशे मीटर आणि महिलांनी आठशे मीटर पळायचं आहे, त्यासाठी वीस गुण आहे. त्यानंतर पुन्हा एकदा धावणी लहान म्हणजेच त्यामध्ये पुरुषांनी शंभर मीटर आणि महिलांनी शंभर मीटर पळायचं आहे, त्यासाठी पंधरा गुण असणार आहे. आणि गोळाफेक म्हणजे बॉल थ्रो, तर यासाठी पुरुष आणि महिलांना दोघांना पण पंधरा गुण असणार आहे. अशी टोटल आपली पन्नास गुणाची शारीरिक पात्रता म्हणजे आपली परीक्षा होणार आहे आपली ग्राउंडवरती. आणि त्यानंतर आता आपण यामध्ये वयाची अट ही तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मागास प्रवर्गाला पाच वर्षाची सूट दिलेली आहे. आणि तुम्ही पोलीस शिपाई, पोलीस बँड्समन किंवा कारागृह शिपाईसाठी अर्ज केला असेल तर यासाठी अठरा ते अठ्ठावीस वर्ष असणार आहे. आणि तुम्ही जर मागास प्रवर्गामध्ये असेल तर अठरा ते तेहतीस वर्ष. पोलीस शिपाई वाहन चालक यामध्ये तुम्हाला एकोणावीस ते अठ्ठावीस वर्ष, पोलीस शिपाई एस आर पी एफ अठरा ते पंचवीस वर्ष ही वयाची अट असणार आहे. त्यानंतर नोकरीचं ठिकाणी आपलं संपूर्ण महाराष्ट्रभर असणार आहे. आणि यामध्ये आपल्याला जी फी पे करायची आहे ते जर आपण ओपन कॅटेगरीतून फॉर्म भरला तर आपल्याला चारशे पन्नास रुपये फी लागणार आहे व आपण जर मागास प्रवर्गातून फॉर्म भरला तर यामध्ये साडेतीनशे रुपये आपल्याला फी बसणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. तर आता आपण व्हिडिओ सुरू करणार आहोत. तर मित्रांनो, आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आणि पोलीस भरती संदर्भातील अपडेट भेटत राहतील. तर चला मित्रांनो, आता आपण व्हिडिओ सुरू करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपली police recruitment twenty twenty five dot Maha I T dot O R G अशी आपली वेबसाईट ओपन झालेली आहे. या वेबसाईटची जी लिंक आहे ती मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेलं आहे. आपण डायरेक्टली तिथून पण लॉग इन करून रजिस्ट्रेशन करू शकतो. तर या ठिकाणी आपली महाराष्ट्र राज्य पोलीस भरती पोर्टलवर आपलं स्वागत आहे असं आपल्याला या ठिकाणी मेसेज दिसतो. त्यानंतर आता आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर यामध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करण्यापूर्वी आपल्या चार स्टेप आहे. नवीन उमेदवार नोंदणी अर्ज करण्याचे चार सुलभ टप्पे. तर यामध्ये सुरुवातीला नोंदणी करायची, step one, step two log in, step three अर्ज करायचा आहे आणि स्टेप फोर शुल्क भरणा करा म्हणजेच आपल्याला पेमेंट करायचं आहे. तर या ठिकाणी अर्ज सुरू होण्याची तारीख ही एकोणतीस ऑक्टोंबरपासून अर्ज सुरू झालेली आहे. अर्ज बंद होण्याची तारीख ही तीस अकरा दोन हजार पंचवीस असणार आहे. ऑनलाईन फी भरण्याची तारीख तीन बारा पंचवीस असणार आहे. आणि या ठिकाणी अर्जासाठी सूचना आहेत. तर या ठिकाणी अधिक माहितीवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी माहिती दिसणार आहे. जाहिरात बघायची असेल, कोणत्या तालुक्याला जिल्ह्याला किती जागा आहेत, कोणत्या पोस्टसाठी कॅटेगरी वाईज किती जागा आहे ते बघायचं असेल तर या ठिकाणी आपण जाहिरात बघून घ्यायची. त्यानंतर आपल्याला नवीन नोंदणी करायची असल्यास नवीन नोंदणी करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपण न्यू युजर आहोत, आपण फर्स्ट टाईम फॉर्म भरतोय म्हणून आपण नवीन नोंदणी करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपण जो मेल I D आणि मोबाईल नंबर वापरणार तो भविष्यात बदलू नये हे आपल्या लक्षात असून द्यायचं आहे, कारण त्यावरती सर्व आपली पुढे इन्फॉर्मेशन येणार आहे. तर या ठिकाणी आता सुरुवातीला आपल्याला आपला आधार नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आपला आधार नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी आता आपल्याला ओ टी पी सेंड करायचा आहे. तर या ठिकाणी सेंड ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला मोबाईलवरती ओ टी पी येणार आहे. तर या ठिकाणी आता आपण जनरेट ओ टी पीवरती क्लिक करूया. जनरेट ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर आता आपल्या मोबाईलवरती ओ टी पी सेंड होत आहे. तर या ठिकाणी O T P has send to register mobile successful. तर या ठिकाणी आपल्या मोबाईलवरती ओ टी पी आलेला आहे. तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तर आता या ठिकाणी माझ्या मोबाईलवरती ओ टी पी येतो आहे, अजून ओ टी पी आलेला नाही आहे, थोडा वेळ लागतो ओ टी पी येण्यासाठी. आणि ओ टी पी आल्यानंतर या ठिकाणी तो टाकून घ्यायचा आहे. तो आपला सहा अंकी ओ टी पी असणार आहे. आणि आता या ठिकाणी मी ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक केलं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला जे आपला आधार नंबर आहे, आधार नंबरवरच्या ज्या डिटेल्स आहेत त्या पद्धतीत आपल्याला माहिती या ठिकाणी दिसणार आहे. O T P verify successful. तर या ठिकाणी आपलं नाव आधारप्रमाणे या ठिकाणी दिसणार आहे, आधारच्या डिटेल्सप्रमाणे. त्यानंतर जन्मतारीख दिसणार आहे, आपलं राज्य स्टेट दिसणार आहे, ही सर्व आधारचे डिटेल्स आपल्याला दिसणार आहे. त्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला युजर नेम किंवा ईमेल I D टाकायचा आहे आपल्याला. तर या ठिकाणी आपण आपला जो मेल I D आहे तो मेल I D आपण या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आणि मेल I D टाकल्यानंतर आपल्याला पासवर्ड पण टाकायचा आहे. तर या ठिकाणी आपला जो मेल I D आहे तो मेल I D व्यवस्थित या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आता मी माझा मेल I D टाकतोय. आता या ठिकाणी मेल I D टाकल्यानंतर मी पासवर्ड टाकणार आहे. तर पासवर्ड पण आपल्याला सिम्पल टाकायचा आहे. पासवर्ड टाकताना आपल्याला त्यामध्ये तुम्हाला वाटलं तुम्ही special character, numeric, alphanumeric घेऊ शकता. तर तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला मेल I D टाकायचा आहे. मेल I D टाकल्यानंतर पासवर्ड निवडायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर आपला मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपलं पूर्ण नाव इंग्लिशमध्ये टाकायचं आहे. यामध्ये सुरुवातीला स्वतःचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर वडिलांचं किंवा पतीचं नाव आणि त्यानंतर आडनाव टाकायचं आहे. त्यानंतर पूर्ण नाव देवनागरी म्हणजेच मराठी लिपीमध्ये आपलं नाव टाकायचं आहे, वडिलांचं नाव आणि आडनाव टाकायचं आहे. त्यानंतर लिंग म्हणजेच मेल असेल तर मेल, फिमेल असेल तर फिमेल जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर I have read इन्स्ट्रक्शन्सवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी कॅप्चा टाकायचा आहे. तर कॅप्चा व्यवस्थित टाकायचा आहे आणि त्यानंतर रजिस्टर या बटनावरती क्लिक करायचं आहे. रजिस्टर बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला स्क्रीनवरती एक मेसेज डिस्प्ले होणार आहे, please check your email for verification link, please check spam folder as mails from Maharashtra State Police Recruitment may be deliver as a spam. कधी कधी आपल्याला इनबॉक्समध्ये मेसेज येत नाही तर स्पॅममध्ये चेक करायचा आहे आपला मेल आणि तो मेल आपला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. आणि मेल व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही ॲटोमॅटिकली होम पेजला येणार आहात. तर या ठिकाणी तुम्ही होम पेजला आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा लॉग इन करायचं आहे. तर लॉग इन करताना आपल्याला आपला युजर नेम किंवा मेल I D आणि पासवर्ड टाकून कॅप्चा टाकायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आता सुरुवातीला आपल्याला आपला जो मेल I D आहे, जो आपण मेल I D register केला आहे तो मेल I D या ठिकाणी युजर नेममध्ये आपण टाकून घ्यायचा आहे आणि मेल I D टाकल्यानंतर आपला पासवर्ड टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकल्यानंतर आपण जो आपला कॅप्चा या ठिकाणी दिसतो आहे तो कॅप्चा व्यवस्थित टाकायचा आहे, कारण हा कॅप्चा केस सेन्सिटिव्ह असतो. तर म्हणजे कॅपिटल असेल तर कॅपिटल, स्मॉल असेल तर स्मॉल, न्यूमेरिक असेल तर न्यूमेरिक टाकून घ्यायचा आहे. आणि तो कॅप्चा टाकल्यानंतर या ठिकाणी आपल्याला लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आता आपण लॉग इन बटनावरती क्लिक केलेलं आहे. आता आपलं पेज ओपन होत आहे. तर या ठिकाणी जी इन्फॉर्मेशन आहे, आपला आधार क्रमांक, नाव, mobile number, gender, birth date सर्व आपली आधारप्रमाणे दिसत आहे. आधार कार्डवरती ज्या पद्धतीत आहे त्या पद्धतीत या ठिकाणी ती इन्फॉर्मेशन दिसत आहे. त्यानंतर आता आपल्याला फॉर्म भरायचा आहे. या ठिकाणी अर्ज आणि छायाचित्र स्वाक्षरी अपलोड करा मध्ये पदासाठी अर्ज करा असा ऑप्शन आहे, तो तो वरती आहे आपलं बघा या ठिकाणी दोन नंबरचा ऑप्शन मुखपृष्ठ शेजारी, त्या ठिकाणी आपण अर्ज करा यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी ॲक्च्युअलमध्ये आपल्याला फॉर्म भरायचा आहे. तर यामध्ये आवेदन अर्ज, त्यानंतर प्रतिमा आणि फी भरायची आहे, प्रतिमा अपलोड करायची. तर या ठिकाणी वैयक्तिक तपशील, आरक्षण तपशील, संपर्क तपशील, इतर तपशील, शैक्षणिक तपशील असं पाच स्टेपमध्ये आपल्याला फॉर्म भरायचा आहे. तर यामध्ये सुरुवातीला आपल्याला स्वतःचे नाव टाकायचे इंग्लिशमध्येच, त्यानंतर आपल्या वडिलांचे नाव टाकायचे ते पण इंग्लिशमध्ये, तुम्ही मॅरिड असाल तर पतीचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर आपलं आडनाव टाकायचं आहे. आडनाव टाकल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपल्या आईचे नाव टाकून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी आपल्या डॉक्युमेंट्सवरती ज्या पद्धतीत स्पेलिंग वगैरे आहे त्याच पद्धतीत या ठिकाणी टाकायचं आहे. तो व्यवस्थित काळजीपूर्वक या ठिकाणी आपल्याला नाव टाकायचं आहे. तर या ठिकाणी आपलं आईचं नाव टाकायचं आहे. आईचं नाव टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा देवनागरीमध्ये आपल्याला आपलं नाव आणि ते टाकायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे जर देवनागरी नसेल तर तुम्ही गुगलला जाऊन किंवा व्हॉट्सॲपला मराठीमध्ये टाईप करून मोबाईलमधनं इथे तुम्ही कॉपी पेस्ट करू शकता. तर या ठिकाणी नाव टाकायचे, स्वतःचं नाव, वडिलांचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर आडनाव टाकायचं आहे मराठीमध्ये, आईचं नाव मराठीमध्ये टाकायचं आहे.
तुमच्याकडे मराठी फॉन्ट असेल तर तुम्ही ते टाईप करून टाकू शकता. त्यानंतर या ठिकाणी पद, तर या ठिकाणी आप मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पाच पोस्ट आहे. त्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल आहे, प त्यानंतर वाहन चालक म्हणजे ड्रायव्हर आहे, त्यानंतर तुमचा प्रिझम कॉन्स्टेबल आहे, S R P F constable आहे, तर अशा बँड्समन आहे. तर अशा पाच पोस्ट आहे. तर तुम्ही बघून घ्यायचं आहे कुठल्या पोस्टसाठी आपण इलिजिबल आहोत आणि कोणत्या पोस्टसाठी जास्त जागा आहेत. तर या ठिकाणी आपण ते पद सिलेक्ट करायचं आहे. तर या ठिकाणी मी पोलीस कॉन्स्टेबल हे पद सिलेक्ट केलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला ते सर्व दिसणार आहेत पाचही पोस्ट. तर त्यापैकी एक सिलेक्ट करायचं. त्यानंतर घटक म्हणजे आपल्याला कुठल्या एरियासाठी, कुठल्या जिल्ह्यासाठी आपल्याला फॉर्म भरायचा आहे. तर या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांची यादी दिसणार आहे. तर यामध्ये आपल्याला ज्या ठिकाणी अर्ज करायचा आहे तर तो अर्ज करताना मित्रांनो बघून घ्या, आपली त्यासाठी ॲडव्हर्टाइजमेंट बघायची आहे. आपल्याला जी ज्या ठिकाणी अर्ज करायचा आहे त्या ठिकाणी टोटल जागा किती आहे, त्यामध्ये कॅटेगरी वाईज आपल्या कॅटेगरीच्या किती जागा आहेत ते बघायचं आहे सर्व. आणि त्यानंतर ते आपण सिलेक्ट करायचं आणि त्यानंतर पुढील पृष्ठ या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यावरती क्लिक केल्यानंतर सेकंड स्टेज आहे आपली आरक्षण तपशील. तर यामध्ये आपल्याला सर्व माहिती व्यवस्थित भरायची आहे. तर तुम्ही नक्षलग्रस्त सवलतीस पात्र आहात का, तर नाही. त्यानंतर पात्र गुणवत्ताधारक खेळाडू आहात का, नाही. अंशकालीन आहात का, नाही. प्रपक प्रकल्पग्रस्त आहात का, नाही. तुम्ही असेल तर होय म्हणायचं आहे. माजी सैनिक आहात का, नाही. भूकंपग्रस्त असाल तर होय म्हणायचं, नसेल तर नाही. त्यानंतर होमगार्ड आहात का, तुम्ही असाल तर होयवरती क्लिक करायचं आहे, नसेल तर नाहीवरती क्लिक करायचं आहे. पोलीस पाल्य आरक्षणास पात्र आहात का, म्हणजे तुम्ही पोलीस पाल्य आहात का, असेल तर होय, नसेल तर नाही म्हणायचं आहे. त्यानंतर आपण अनाथ आहात का, नाही. त्यानंतर आपण माजी सैनिकावर अवलंबून असलेला मुलगा, मुलगी, पत्नी उमेदवार आहात का, असेल तर होय, नसेल तर नाहीवरती क्लिक करायचे. महिलांसाठी तुम्हाला तीस टक्के महिला समांतर आरक्षणाचा लाभ इच्छित घेऊ इच्छिता का, तुम्हाला पाहिजे असेल महिलांना तर होय म्हणायचं आहे, आणि जेंट्स असेल तर मग काही विषय नाही. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ज्या जात प्रवर्गातून अर्ज करायचा आहे त्या कॅटेगरी सिलेक्ट करायची. या ठिकाणी तुम्हाला S C, S T, O B C, open, E W S, S C B C, V J D, N T, N T D, D T V J अशा सर्व कॅटेगरी दिसणार आहेत. तर आपल्याला ज्या कॅटेगरीतून अर्ज करायची ती कॅटेगरी या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर मी या ठिकाणी O B C category select केली आहे. समजा तुम्ही एन टी डी असाल तर एन टी डी, ओपन अशा सर्व कॅटेगरी या ठिकाणी आहेत. एस सी, एस टी वगैरे सर्व कॅटेगरी तुम्ही त्या सिलेक्ट करायच्या. तर त्यामध्ये ओ बी सी कॅटेगरी, त्यामुळे मला या ठिकाणी जात प्रमाणपत्राची माहिती द्यायची. तर या ठिकाणी जावक क्रमांक म्हणजेच आपला आउटवर्ड नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आपल्या कास्ट सर्टिफिकेटवरती तो वरच्या बाजूला दिलेला असतो, तो आपल्याला आउटवर्ड नंबर या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आणि आउटवर्ड नंबर टाकल्यानंतर आपल्याला आपले दिनांक म्हणजे आपल्याला आपलं जे कास्ट सर्टिफिकेट आहे त्याच्या खालच्या बाजूला आपल्याला इश्यू डेट दिलेली असते, ती डेट आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. तर आपलं जे कास्ट सर्टिफिकेट आहे त्याच्या खालच्या बाजूला दिलेली आहे ती डेट, ती डेट या ठिकाणी टाकल्याची आहे. ती डेट टाकल्यानंतर या ठिकाणी तुमचं शिक्षण, तर तुमचं काय शिक्षण आहे, बारावी असेल तर तुम्ही बारावी असे तिथे सिलेक्ट करू शकता किंवा इक्वॅलंट असेल, बारावी नसेल पण त्याच्या इक्वॅलंट तुमचं काही दुसरं एज्युकेशन असेल तर ते तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुमच्या उत्तीर्ण प्रमाणपत्राचा क्रमांक, समजा तुमचा बारावीचा रिझल्ट असेल तर त्याच्या सर्टिफिकेटवरती तो क्रमांक दिलेला आहे, तो प्रमाणपत्र क्रमांक या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आणि तो प्रमाणपत्र क्रमांक टाकल्यानंतर आपल्याला आपली डेट डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. तर या ठिकाणी डेट ऑफ बर्थ टाकताना डेट, मंथ आणि इयर अशा पद्धतीने आपल्याला टाकून घ्यायची आहे. आपली डेट ऑफ बर्थ या ठिकाणी टाकल्यानंतर आपलं जे काही एज आहे, वय आहे, ते ॲटोमॅटिकली या ठिकाणी कॅल्क्युलेट होणार आहे. तर या ठिकाणी आपल्या बर्थ डेट टाकताना आपण आपलं इयर आणि मंथ सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि त्या आणि त्यानंतर डेट सिलेक्ट करायची आहे. आणि ती सर्व माहिती डेट टाकल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पुढील पोस्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर थर्ड ऑप्शन आहे आपली स्टेप संपर्क तपशील, म्हणजेच आपल्याला आपला कॉन्टॅक्ट जो काय ॲड्रेस आहे तो ॲड्रेस या ठिकाणी व्यवस्थित टाकायचा आहे. तर यामध्ये आपल्याला जो काय घर क्रमांक, इमारत क्रमांक असेल तो व्यवस्थित टाकायचा आहे आपला ॲड्रेस यामध्ये. त्यानंतर आपला जो काही रस्ता क्रमांक, रस्त्याचं नाव किंवा एखादं आपलं प्रसिद्ध ठिकाण वगैरे असेल ते व्यवस्थित आपल्याला ती माहिती पण व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. आणि ते टाकल्यानंतर आपला जो काही संपर्कासाठी पत्ता, परिसर, एरियाचं नेम आहे ते नेम या ठिकाणी टाकायचं आहे. अशा पद्धतीने आपला जो ॲड्रेस तीन स्टेपमध्ये, तीन कॉलममध्ये आपला व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आणि तो टाकल्यानंतर आपल्याला आपलं स्टेट सिलेक्ट करायचं आहे. तर यामध्ये आपण ज्या राज्यातून आहोत ते राज्य आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. तर या ठिकाणी स्टेट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला जिल्हा टाकायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला जिल्ह्याची पण संपूर्ण लिस्ट या ठिकाणी दिसणार आहे. आपण स्टेट सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी ऑटोमॅटिकली सर्व जिल्ह्याची लिस्ट आपल्याला दिसते. तर त्या पद्धतीत आपण आपला जिल्हा पण सिलेक्ट करायचा आहे. तर आता या ठिकाणी मी जिल्हा सिलेक्ट केलेला आहे.
जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर आता मला तालुका सिलेक्ट करायचा आहे. तर नाशिक जिल्ह्यातील सर्व तालुक्याची लिस्ट दिसेल, त्यामध्ये आपण तालुका सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपलं जे गाव आहे ते गाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. आणि गाव टाकल्यानंतर मुक्काम पोस्ट म्हणजे पुन्हा एकदा आपला गावचा ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपला गावचा जो पिनकोड आहे तो पिनकोड या ठिकाणी टाकायचा आहे. आणि पिनकोड टाकल्यानंतर स्थायी निवास तपशील आणि संपर्कासाठीचा पत्ता एकच आहे का, तुमचा एकच असेल तर या ठिकाणी टिक करायचा आणि वेगळा असेल तर तो या ठिकाणी टाईप करायचा आहे. आणि त्यानंतर पुढील पृष्ठावरती क्लिक करायचे. त्यानंतर आपली चौथी स्टेप आहे इतर तपशील. तर यामध्ये आपल्याला धर्म, यामध्ये तुम्ही हिंदू, मुस्लिम, शीख अशा पद्धतीत या ठिकाणी तुमचं रिलिजन आहे, तर तुम्ही जे आहे तुमचं रिलिजन आहे ते तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. त्यानंतर आपली जात टाकायची आहे. जात टाकल्यानंतर आपली पोटजात या ठिकाणी टाकून घ्यायची आहे, ते आपल्या कास्ट सर्टिफिकेटवरती व्यवस्थित बघायचे. त्यानंतर आपण शासकीय निमशासकीय सैन्य दलात सेवेमध्ये आहात का, असेल तर होय म्हणायचं, नसेल तर नाही. डोमासाईल ऑफ महाराष्ट्र आहात का, महाराष्ट्राचे रहिवासी तर होय. त्यानंतर होय म्हटल्यानंतर या ठिकाणी आपला जो डोमासाईल सर्टिफिकेटवरचा क्रमांक आहे आउटवर्ड नंबर तो या ठिकाणी व्यवस्थित टाकायचा आहे. त्यानंतर इश्युइंग डेट टाकायची आहे. त्यानंतर ज्या समांतर आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छितो या ठिकाणी फिमेल रिझर्वेशन मी यस केलेलं होतं. उमेदवार नॉन क्रिमिनलमध्ये मोडतो काय, तर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल असेल, आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर होय म्हणायचे. आणि होय म्हटल्यानंतर या ठिकाणी आपल्याला नॉन क्रिमिनलचा प्रमाणपत्राचा जावक क्रमांक म्हणजेच आउटवर्ड नंबर आणि त्याची इश्युइंग डेट आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. तर तुमच्याकडे जे नॉन क्रिमिनल आहे ते तुमचं व्हॅलिड नॉन क्रिमिनल पाहिजे. त्यानंतर पोलीस शिपाई पदाच्या भरतीसाठी शारीरिक अर्हता पूर्ण करीत आहात का, तर या ठिकाणी होयवरतीच क्लिक करायचं आहे. उमेदवार पोलीस शिपाई पदाच्या भरतीमध्ये सहभागी होण्यासाठी वैद्यकीयदृष्ट्या शारीरिक सक्षम आहेत का, तर होयवरतीच क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर एन सी सी प्रमाणपत्र असेल तर होय, नसेल तर नाहीवरती क्लिक करायचं आहे. आपल्याकडे वाहन चालवण्याचा परवाना आहे का, आपल्याकडे जर असेल होय असेल तर होय म्हणायचं, नसेल तर आपल्याला जॉईन झाल्यानंतर दोन वर्षाच्या आत आपल्याला ते लायसन्स जमा करावं लागणार आहे. दोन वर्षाची तुम्हाला मुदत आहे. संगणक हाताळता येते का, प्रमाणपत्र आहे का, तर होयवरती क्लिक करायचे. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे आईवडील पाल्य आहात का, तर या ठिकाणी असेल तर होय, नसेल तर नाहीवरती क्लिक करून पुढील पृष्ठावरती क्लिक करायचे. त्यानंतर या ठिकाणी शैक्षणिक तपशील हा आपला शेवटचा ऑप्शन आहे, शेवटची स्टेप आहे. तर यामध्ये अर्थ आपली बारावी असेल तर बारावी किंवा इक्वॅलंट, त्यानंतर तुमच्या विद्यापीठाचं नाव किंवा बोर्डाचं नाव या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. ते टाकल्यानंतर या ठिकाणी आपल्याला उत्तीर्ण, उत्तीर्णमध्ये आपल्याला पास सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर निकालाचे वर्ष तुम्ही ब-, कधी पास झाले आहात बारावी, तर ते वर्ष या ठिकाणी टाकायचं आहे. समजा दोन हजार एकवीस असेल, बावीस असेल, तेवीस असेल, तर ते वर्ष या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ते वर्ष सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला प्राप्त गुण आणि एकूण गुण असे मार्क टाकायचे आहेत. तर जे मार्क आपण टाकणार आहोत ते आपल्या रिझल्टवरती दिलेले आहे. तर रिझल्टवरती बघून घ्यायचे आपल्याला किती मार्क्स मिळालेले आहेत, ते मार्क्स या ठिकाणी टाकायचे. आणि त्यानंतर एकूण गुण ते पण आपल्या रिझल्टवरती दिलेले असतात, ते गुण या ठिकाणी टाकायचे. आपण पदवीधर ग्रॅज्युएट आहात का, असाल तर होय म्हणायचे, नसेल तर नाही. आपण पोस्ट ग्रॅज्युएट आहात का, असेल तर होय, नसेल तर नाहीवरती क्लिक करायचे. त्यानंतर पोलीस शिपाई पदासाठी पात्र आहात परंतु अंतिम निवड यादीत निवड झाली नाही तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ यांच्या आस्थापना मुलाखत देण्यास आपण इच्छुक आहात का, तर या ठिकाणी तुम्ही इच्छुक असाल तर होय म्हणायचे, नसेल तर नाही म्हणायचे. त्यानंतर प्रतिज्ञापत्र हे व्यवस्थित वाचून घ्यायचं, इथं जी माहिती दिली ती, आणि या ठिकाणी प्र-, टिक करायचं आहे. आणि या ठिकाणी टिक केल्यानंतर या ठिकाणी अर्जाचे पूर्वदृश्य म्हणजे आपल्याला आपला जो काही फॉर्म आहे त्याचा आपल्याला प्रिव्ह्यू दिसणार आहे. तर या प्रिव्ह्यूमध्ये सर्व आपण व्यवस्थित माहिती बघून घ्यायची आहे. या माहितीमध्ये जर काही करेक्शन असतील तर तुम्ही पुन्हा ते मागील पृष्ठावरती क्लिक करून तुम्ही ती माहिती पुन्हा एकदा तुम्ही भरू शकता किंवा चेंज करू शकता. अशा पद्धतीनेच तर या ठिकाणी मी अर्जाचे पूर्वदृश्यवरती क्लिक केलं आहे. आता सुरुवातीला आपण प्रिव्ह्यू बघून घेऊया आणि प्रिव्ह्यू बघितल्यानंतरच मग आपण बघून घ्यायचं आहे. आपलं जर माहिती बरोबर असेल तर जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पण एक लक्षात असू द्या मित्रांनो, यामध्ये तुम्ही जर जतन करा या ऑप्शनवरती क्लिक केलं तर तुम्हाला तुमचा फॉर्म एडिट करता येणार नाही. कृपया माहिती पुन्हा तपासून घ्या. एकदा जतन केलेली माहिती तुम्ही पुन्हा संपादित करू शकत नाही, म्हणजेच तुम्ही त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे चेंजेस करू शकत नाही, एडिट करू शकत नाही. त्यामुळे सर्व माहिती आपली एकदा व्यवस्थित बघून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आपण आपला अर्ज सबमिट म्हणजे जतन केल्यानंतर आपला फॉर्म सबमिट होतो व त्यानंतर आपला टोकन नंबर जनरेट होतो. त्यानंतर आपण अर्ज आणि छायाचित्र स्वाक्षरी अपलोड करावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला प्रतिमा अपलोड करायची आहे. तर या ठिकाणी आपल्याला आपला फोटो अपलोड करायचा आहे. तर फोटो अपलोड करताना तो जे पी जी किंवा पी एन जी फॉर्मॅटमध्ये पाहिजे आणि त्याची साईज ही पाच के बी ते वीस के बीच्या दरम्यान पाहिजे. त्याची रुंदी एकशे सात पिक्सल असावी आणि त्याची उंची दोनशे ते दोनशे बारा पिक्सल असावी. तर मित्रांनो, आपल्याला जो फोटो आहे त्याची जी साईज रिसाईज करायची, त्याची रिसाईजची जी लिंक आहे, ऑनलाईन लिंक, ती मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. आपल्याला जर फोटो रिसाईज करायचा असेल तर आपण डायरेक्टली तिथून पण करू शकता किंवा तुम्ही पेंटमध्ये जाऊन पेंटमध्ये पण तुम्ही त्याची साईज रिसाईज करू शकता. तर या ठिकाणी आता आपल्याला सिलेक्ट फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि सिलेक्ट फोटोवरती क्लिक केल्यानंतर आपण आपल्या कॉम्प्युटरमध्ये किंवा लॅपटॉपला, मोबाईलमध्ये ज्या ठिकाणी फोटो सेव्ह करून ठेवलेला आहे त्या पाथला जाऊन तो फोटो सिलेक्ट करायचा आहे आणि सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे. तर या ठिकाणी छायाचित्राची रुंदी एकशे साठ पिक्सल इतकी असावी, तर आपली ही जास्त होती. तर या ठिकाणी आता ओकेवरती क्लिक करून पुन्हा एकदा आपण छायाचित्र अपलोड करा या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि त्यावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला चूज फाईलवरती जाऊन आपल्याला तो फोटो सिलेक्ट करून या ठिकाणी अपलोड या बटनावरती क्लिक करायचं आहे. अपलोड या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपण जो फोटो अपलोड केला आहे तो या ठिकाणी आपल्याला अपलोड होऊन जातो, आपल्याला तो या ठिकाणी डिस्प्ले होतो. तर आता या ठिकाणी त्या प्रोसेसला थोडा वेळ लागतो, तर आपण थोडं वाट बघायची आहे. तर या ठिकाणी आपला फोटो अपलोड झाल्यानंतर या ठिकाणी सेव्ह फोटो हा खाली ऑप्शन आहे, तर त्या सेव्ह फोटो या ऑप्शनवरती क्लिक करायचे, म्हणजे आपण जो फोटो अपलोड केला आहे तो या ठिकाणी सेव्ह होणार आहे. तर मित्रांनो, आपला फोटो सेव्ह झाल्यानंतर आपल्याला सेम याच प्रोसेसनी आता आपल्याला आपली सिग्नेचर अपलोड करायची. तर या ठिकाणी स्वाक्षरी अपलोड करा या बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अपलोड सिग्नेचरचं ऑप्शन आहे. तर या ठिकाणी चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे आणि आपण आपल्या कॉम्प्युटर, लॅपटॉप किंवा मोबाईलमध्ये ज्या ठिकाणी फोटो सेव्ह करून ठेवलेला आहे त्या पाथला जाऊन आपल्याला ती सिग्नेचर सिलेक्ट करायची. तर मित्रांनो, सिग्नेचर अपलोड करताना त्याची साईज ही पाच के बी ते वीस के बीपर्यंत पाहिजे आणि ती जे पी जी किंवा पी एन जी फॉर्मॅटमध्ये पाहिजे आणि स्वाक्षरीची रुंदी ही दोनशे छप्पन पिक्सल आणि उंची ही चौसष्ट पिक्सल असावी. तर मित्रांनो, आपण ते पण ऑनलाईन करू शकतो किंवा मग पेंटमध्ये जाऊन आपण रिसाईज साईज करू शकतो. तर या ठिकाणी आपली सिग्नेचर पण अपलोड झालेली आहे. तर या ठिकाणी सेव्ह सिग्नेचर या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर आता आपली फोटो आणि सिग्नेचर अपलोड झाल्यानंतर आपल्याला फी भरायची आहे. तर फी भरण्यासाठी आपल्याला खाली जे रेड कलरमध्ये बॅकचं बटन आहे त्या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपण होम पेजला म्हणजे मुखपृष्ठावरती येणार आहोत. तर त्या ठिकाणी या ठिकाणी आपण खाली जो आपला अर्ज आहे, ॲप्लिकेशन नंबर दिसतो, त्या ठिकाणी पेमेंट स्टेटसमध्ये पे नाव या बटनावरती क्लिक करायचं आहे. पे नाव या बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपला टोकन नंबर ॲटोमॅटिकली आलेला आहे, तो आपल्याकडे नोट डाऊन पण करून ठेवायचा आहे. त्यानंतर पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला जे पेमेंट करायचं आहे, आपण कॅटेगरीमध्ये आहोत त्यामुळे आपल्याला साडेतीनशे रुपये पेमेंट आहे. तेच तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला साडेचारशे रुपये दिसणार आहे. तर या ठिकाणी ऑनलाईन भरणावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चा आहे तो कॅप्चा या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर या ठिकाणी सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे.
सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे. तर पेमेंट करताना आपण wallet through, net banking, credit debit cards किंवा I am P S यापैकी आपण कुठल्याही एका ऑप्शनने आपलं पेमेंट करू शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला पेमेंट करायचं आहे. आपण हे पेमेंट केल्यानंतर आपला फॉर्म सक्सेसफुली सबमिट होणार आहे आणि त्या जो फॉर्म सबमिट झाल्यानंतर आपण त्या फॉर्मची, ॲप्लिकेशन फॉर्मची प्रिंटआउट काढून ठेवायची आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, आपल्याला पोलीस भरती जी आहे आपली दोन हजार पंचवीसची, त्याचा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर फॉर्म भरताना काही क्युरी असतील, काही डाऊट असतील तर तुम्ही मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल याला नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ व अपडेट मिळत राहतील. तर thank you.